लोकसभा निवडणुकीचे निकाल येत्या 4 जूनला जाहीर होणार आहेत. या निवडणुकीत चांगले यश मिळणार अशी खात्री विद्यमान महायुती सरकारला असल्याने निकालानंतर या यशाचा फायदा घेण्यासाठी आठवडाभरात विधानसभा बरखास्त करून राज्यात मुदतपूर्व विधानसभा निवडणुका घोषित केल्या जाऊ शकतात असा तर्कवितर्क सुरू असताना मान्सून चाहूल लागली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपताच 10 जूनला जाहीर केलेली विधान परिषदेची शिक्षक आणि पदवीधर अशा 4 मतदारसंघातील निवडणूक येत्या 26 जूनला होणार आहे. दरम्यान रविवारी भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात धावती भेट घेऊन भाजप पदाधिकारी आणि काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना पदवीधर मतदारसंघाचे नेमकं कार्यक्षेत्र आणि नेमकी कार्यकक्षा काय असते या संदर्भात माहिती दिली.
मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार विलास पोतनीस, कोकण पदवीधरचे प्रतिनिधित्व करणारे भाजपचे आमदार निरंजन डावखरे, मुंबई शिक्षक मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे शिक्षक भारतीचे कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे शिवसेनेचे किशोर दराडे यांची मुदत 7 जुलै रोजी संपत आहे. त्यामुळे 10 जूनला या निवडणुका जाहीर केल्या आहेत. त्या आता पुढे ढकलण्यात आल्या असून या 4 जागांसाठी 26 जून रोजी मतदान होणार आहे. मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अनिल परब आणि ज. मो. अभ्यंकर यांच्या नावे उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचे अधिकृत पत्र जारी केले आहे. महायुतीने अद्याप आपले उमेदवार जाहीर केले नसले तरी कोकण पदवीधर मतदारसंघाकडून भाजपकडून निरंजन डावखरे तसेच माजी मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांना शिंदे शिवसेनेकडून मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांची टीम बोलवून त्यांनी आपल्या विभागातील जे काही 10-20 पदवीधर मतदार असतील त्यांच्या संपर्कात राहून 100% पदवीधर मतदारांना केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यांनी वाटून घ्या, तर निश्चितच आपण सर्वात जास्त मतांचा लीड घेऊ शकतो असा विश्वास भाजप प्रदेश सचिव तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक, दिलीप कनसे, दुर्वेश राणा, देविका गारुंगे, आप्पा कुलकर्णी, खांजी धल, दीपक कोतेकर, मनीषा गुंजाळ, विजय सुर्वे, बापूराव शिंदे, रुपाली लठ्ठे, ज्योती डोंगरे, सुजाता भोईर तसेच मुख्याध्यापक संघटनेचे विजय राणे आदी पदाधिकारी GBK ग्रुपच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये उपस्थित होते. यावेळी अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी आमदार निरंजन डावखरे हॅट्रिक करणार अशा शुभेच्छा देत शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं.
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने ही उमेदवारी भेटत असताना आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना स्वाभाविकपणे काही प्रश्न आपल्या मनात येतात की या इकडचं आमदाराचं कार्यक्षेत्र काय आणि नेमकी कार्यकक्षा काय. तर हा मतदारसंघ तसं बघितलं तर 5 जिल्ह्यांचा आहे, म्हणजे thane, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर. गुजरात बॉर्डर ते गोवा बॉर्डर याच्यामधला जो भाग येतो तो पूर्ण आपला हा कोकण पदवीधर मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये जसं सर्वसामान्य आमदार काम करतात तसे आपणही काम करू शकतो. आणि त्याच्यामुळे विकास निधी असतो, विकास निधीच्या माध्यमाने कामं करणं, जिल्हा नियोजनच्या माध्यमाने कामं लोकांची करून घेणं, लोकांची कामं करून घेणं. फक्त विषय काय होतो की एका सर्वसामान्य आमदाराला एक मोजका विधानसभा मतदारसंघ असतो. माझ्या याच्यामध्ये जवळजवळ 32 पेक्षा जास्त विधानसभा आमदारांचा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळे तो निधी निश्चितपणे अपुराच पडतो. निधी हा भागपेक्षा आपल्या सगळ्यांचे जे प्रश्न आहेत ते सभागृहामध्ये मांडण्याची संधी मला भरपूर भेटते आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सभागृहामध्ये सिनियरिटी थोडीफार असल्याकारणाने प्रश्नांना त्याच्यामध्ये लवकर रस्ताही भेटतो. मंत्र्यांच्या माध्यमाने बरेचसे प्रश्न सुटून जातात आणि सभागृहाच्या वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचं त्या तिकडे मी काम करतो. विधान परिषदेच्या माध्यमाने एक प्लस पॉईंट अजून असं होतो की तिकडे संख्या कमी असते आमदारांची, म्हणून आम्हाला संधी जास्त भेटते. आता हे साधारणपणे आपल्या सगळ्यांचे प्रश्न, मग ते पदवीधरांचे प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, डॉक्टरांचे प्रश्न असतील, या सगळ्या विषयांसाठी जे जे प्रश्न मी सभागृहात मांडलेले आहेत तेही आपल्याला, कारण लोकं विचारणार व्हेरी स्वाभाविकपणे, तर आपण जे जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आपलं कार्य अहवाल आपण बायपोस्ट दिलेला आहे. मी या इकडे पण एक सेट द्यायला ड्रॉप करतो आपल्याकडे, की जेणेकरून आपल्यालाही त्याचा थोडासा अभ्यास व्हावा आणि जर कोणी आपल्याशी चर्चा करत असताना विचारलं तर आपल्याला परत बोलता येतं.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.